नमस्कार शेतकरी मित्रांनो, 25 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता ही संपुष्टात आलेली आहे व निवडणुकीचे निकाल देखील आपल्यासमोर आलेले आहेत. तर हे निवडणुकीचे निकाल आलेले आहेत व आचारसंहिता ही देखील संपुष्टात आली असल्यामुळे शेतकऱ्यांचा पीक विम्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे व ह्यामध्ये काही 6 जिल्ह्यांचा प्रलंबित पीक विमा जो आहे त्यांची यादी आपल्यासमोर आलेली आहे. तर ह्या यादीचा आपण सविस्तर आढावा घेऊया. त्याचप्रमाणे आणखी काही जिल्ह्यांची देखील मी नावे सांगेल, ती व्हिडिओच्या शेवटी असतील, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावे लागेल. तर मी ज्या जिल्ह्यांची नावे घेणार आहे त्यामध्ये तुमचा देखील जिल्ह्याचा उल्लेख होऊ शकतो, तर कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे आता आपण सविस्तरपणे ह्याचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओला चला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता हे जे पीक विमा जो राज्य शासनाकडून मिळत असतो तो विविध कंपन्यांमार्फत मिळत असतो. तर हा खरीप पीक विमा आहे, रब्बीसाठी नाही, हे तुम्ही आताच व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तर खरीपातील पीक विमा भरपाई ही व्हायला आता सुरुवात होणार आहे. त्यामध्ये 6 जिल्हे जे आहेत त्याचा आपण ओव्हरऑल आता 6 जिल्ह्यांची नावे सध्या मी घेणार नाही, ओव्हरऑल तुम्हाला रक्कम किती मिळेल ह्या गोष्टीचा मी आता तुम्हाला डाटा सांगतो जो आपल्याकडे अधिकृतपणे आलेला आहे तो सांगायला तुम्हाला जाणार आहे. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है इस लैपटॉप के पीछे उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए अपन वीडियो को करते हैं स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाइक और शेअर. तर मित्रांनो, मागील हंगामात रब्बी हे खरीप हंगामामध्ये दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे पिकांना हा फटका बऱ्याच चांगल्या प्रमाणात बसला होता. त्यामुळे खरीप 2023मध्ये विक्रमी विमा मंडळी ही विमा भरपाई ही मिळणार होती. तर शेतकऱ्यांना एकूण 7,621 कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर झालेली होती, पण त्याचं वाटप अद्याप झालेलं नाही आहे. त्यापैकी विमा कंपनीने आतापर्यंत 5,459 रुपयांचा निधी हा खात्यामध्ये जमा करण्याचे ह्यांच्याकडे हे वरून आदेश आलेले आहेत व यामध्ये आणखी थोडी जी रक्कम आहे ती देखील लवकरच जमा होतील असे देखील आदेश आलेले आहेत. त्यामध्ये आता 1,927 कोटी हे रिमेनिंग आहेत, हे मिळणार आहेत. तर ह्यानुसार जिल्ह्यानुसार हा डाटा समोर आला आहे. तर मी आता जिल्ह्यांची नावं घ्यायला जाणार आहे. तर यामध्ये पेंडिंग इन्शुरन्समध्ये राज्यातील 2023मध्ये आता हे 1,927 हे रिमेनिंग जे आहेत हे कोटी रुपये हे या 6 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. तर ते कशा प्रकारे होणार आहे मी सांगतो. त्यामध्ये पहिला जिल्हा येतो नाशिक, दुसरा येतो जळगाव, तिसरा येतो अहमदनगर, चौथा येतो सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर. ह्या 6 जिल्ह्यांची नावे आता समोर आलेली आहेत. तर ह्या जिल्ह्यांना ओरिएंटल कंपनी जी आहे त्या कंपनीमार्फत हा विमा वाटप होणार आहे. तर बघा मित्रांनो, हे बीड पॅटर्ननुसार होणार आहे. म्हणजे आता विमा हप्ता 110% जास्त जर असल्यास कंपनींना हे विमा कंपनीला हा द्यावा लागतो. हो, यांनी राज्य शासनाकडे यांची अशी हे इन्क्वायरी देखील केली होती. तर त्यामध्ये 3,307 कोटी रुपये हे यांना दिलेले होते व यामध्ये उरलेली रक्कम आहे ती आता 1,380 रुपये कोटी हे एवढे यांच्याकडे उरलेले आहेत. त्यापैकी आणखी आता ह्यामध्ये आणखी रक्कम जोडायची झाल्यास 1927 कोटी रुपयांची आता सध्या मागणी आहे, म्हणजे एवढा डाटा तुम्हाला हा मिळणार आहे. त्यामध्ये आता बघा जिल्ह्यानुसार किती डाटा आला आहे तो मी सांगतो. जिल्ह्यानुसार किती रक्कम आता मंजूर झालेली आहे. आता बघा सरकारने ह्या 6 जिल्ह्यांसाठी 1927 कोटी रुपयांपैकी आता डिवायडेशन केलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये आपण पहिला जिल्हा घेऊया. यामध्ये नाशिक जिल्ह्यासाठी 656 कोटी रुपये हे मिळणार आहेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यासाठी 470 कोटी, अहमदनगरसाठी 713 कोटी, सोलापूरसाठी 2 कोटी 66 लाख रुपये, त्यानंतर सातारा जिल्ह्यासाठी 27 कोटी 73 लाख रुपये हे मंजूर झालेले आहेत व चंद्रपूर जिल्ह्यासाठी 58.90 कोटी रुपयांची म्हणजे 58 कोटी 90 लाख रुपयांची ही मंजुरी गव्हर्नमेंटने दिलेली आहे. व तुम्हाला ओरिएंटल कंपनी ही विमा हा तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा करणार आहे. व आता 25 तारीख झाली, 26-27पासून लाडक्या बहिणीसंदर्भात देखील एक अपडेट आलेली आहे, ती व्हिडिओमध्ये पुढच्या मी कव्हर करेल. पण ही होती 6 जिल्ह्यांची अपडेट. आता ह्यानंतर जशी जशी नवीन जिल्ह्याची अपडेट येत राहील अधिकृतपणे मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या मार्फत पुरवण्यात येईल. तर व्हिडिओला इथपर्यंत तुम्ही जर लाईक केलं नसेल तर लाईक देखील करा, सबस्क्राईब देखील करा. व जर पीक विम्यासंदर्भात जर आणखी काही अपडेट आली किंवा नवीन जिल्हे जर ह्यामध्ये ॲड झाले तर ते देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर इथपर्यंत व्हिडिओ बघला आहे त्याबद्दल धन्यवाद. चला आपण भेटूया पुढची अपडेट व पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.